जय गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, गावरान भाजी भाकर या चॅनलमध्ये. तर आज नाही का लय कटाळा आला मार्केटमध्ये जायचा, लय कटाळलो मी आणि एक उशिरा उठलो. तर मग आज रेसिपी करायची आपल्याला, तर काय करायची, तर त्याच्यासाठी आपण सामग्री पाहून घेऊ पहिले. तर चला, तर हे आपण घेतला कांदा आणि अद्रकची पेस्ट करून, हा लसण आणि हे आहे शिमला मिरची. ते शिमला मिरचीपासून आपल्याला भाजी बनवायची आज. तर आता आपण कढई ठेवून घेतली याच्यावर. आता आपण टाकू तेल. तर तेल टाकायचं आपल्याला, तेल टाकून घेऊ अंदाजी. तेल टाकून झालं आपलं. तेल थोडंसं गरम होऊ देऊ. तेल लय तपलं, आपण कढई खाली उतरून घेऊ. लेच गरम झालं ते, थोडंसं थंड होऊ देऊ. मग याच्यात सामग्री टाकू. सामग्री आपण खालीच टाकून घेऊ. तर आपल्याला पहिले टाकायचा लसण आणि मग आपण कढईवर ठेवून देऊ चुलीवर. थोडासा अलटून पलटून घेऊ. आता कढई ठेवून देऊ वर. आता याला थोडंसं हलवायचं. लसण होऊ देऊ आपण आता. आता आपला लसण झालेला आहे. तर आपण याच्यात टाकू ही आपण जे गिरवी तयार करून घेतली कांदा आणि अद्रकची, हे टाकून द्यायची पुरी. मिक्स करायचं, मिक्स करत राहायचं याला. जाळ बराबर आहे, तेल बी चांगलं तपलं, लसण बी चांगला झाला. आता कांदा होऊ देऊ आपण थोड्या वेळ. तर आपला कांदा झाला गोल्डन ब्राऊन. आपल्याला टाकायचं याच्यात खोबरं. खोबरं बारीक करून गेलो होतं आपण. आता खोबरं टाकलं आपण. खोबरं जरासं असं फिरून घ्यायचं. आता याच्यात टाकायचं आपल्याला हळद आणि चटणी, मिक्स करून घ्यायचं. आता हे होऊ द्यायचं थोडंसं. आता आपली हळद आणि चटणी चांगली झाली. आता याच्यात टाकून घेऊ मसाला. सगळा मसाला टाकून घेतला आपण. मिक्स करून घेऊ एकदा, चांगलं मिक्स होऊ द्यायचं. आता हे झालं मिक्स. आता याच्यात टाकायचं आपल्याला हे जे आपण शिमला मिरचीची गिरवी काढून घेतली ते, आणि याला मिक्स करून द्यायचं. याला मिक्स करून घेतलं की मग थोडंसं होऊ द्यायचं.
आता याच्यात थोडंसं पाणी सोडायचं आपल्याला. आता पाणी सोडलं आपण, हा मसाला होऊ द्यायचा. चांगला होऊ द्यायचा मसाला. ते सकाळी आपण भिजून ठेवल्या होत्या सोयाबीनच्या वड्या मिठाच्या पाण्यात, चवीनुसार मीठ टाकलं होतं याच्यात. आता हे आपल्याला पिळून घ्यायच्या, याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं, असं दाबू दाबू आणि बाजूला घ्यायच्या काढून, हे पाणी काढून. आता या सोयाबीनच्या वड्याचं पाणी आपण सगळं काढून घेतलं. आता या सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत ते सगळ्या सगळ्या भाजीत टाकायच्या आपल्याला. हे टाकून झाल्या आपल्या सोयाबीनच्या वड्या, मिक्स करून घ्यायच्या आणि याच्यात आपल्याला टाकायचं मीठ. आता हे मिक्स करून झाल्या, याच्यात टाकू मीठ. हे मीठ टाकणं झालं आपलं. एकदा मसाला आणि सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत ते मिक्स करून घ्यायच्या डबल एकदा. आता याच्यात जाळ लावायचा, जाळ कमी झाला. आता याच्यात सोडायचं आपल्याला पाणी. आता पाणी सोडून झालं, एकदा डबल मिक्स करून घेऊ. हे पहा या सोयाबीनच्या वड्या. तर आता आपण भाजीवर झाकण ठेवून देऊ आणि दोन उकळे येऊ देऊ. मग आपण झाकण उघडून पाहू की आपली भाजी झाली की नाही झाली. तर आपण पाहू आपल्या भाजीला उकळी आली की नाही आली. तर आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे, आपली भाजी एकदम तयार झालेली आहे. तर आता मी घेतो वाळून आणि तुम्ही घ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन.